आज आपण बनवणार आहे छोला मसाला. छोला मसाला करता काय साहित्य लागते, तर मी 3 कांदे चिरून घेतलेले आहेत, 2 टोमॅटो घेतले आहेत, थोडंसं कोथिंबीरच्या मागच्या काड्या घेतल्या आहेत बघा, आणि 10-12 लसूणच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या 7 ते 7, थोडंसं आल्याचं तुकडं आणि त्याच्याबरोबर काही मसाले पण घेतलेले आहेत बघा. हे लाल तिखट, आपला गरम मसाला किंवा किचन किंग मसाला, कुठलाही मसाला तुम्ही वापरू शकतात, आणि हळद आणि काही बेसिक मसाले घेतलेले आहेत फोडणी करता. आणि छोला मसाला बनवायला मी बघा असा मोठ्या साईजचा हा काबुली चना घेतलेला आहे. याला मी रात्रभर सोक करायला ठेवलं होतं, म्हणजेच भिजवून ठेवलेलं होतं आणि याचं पाणी काढून याला धुवून व्यवस्थित आता बॉईल करायला ठेवणार आहे. हे छोले आपले 4 ते 5 सिटी छान बॉईल होतात, म्हणजे शिजतात. तर चला आपण याला शिजवायला टाकूया. आता आपण हे आपले काबुली चणे बॉईल करायला टाकणार आहे आणि यांना 4 ते 5 सिट्या घेणार आहे. त्यात आपले हे चणे छान बॉईल होतात. आता मी ह्या छोल्यामध्ये म्हणजे चण्यामध्ये थोडंसं 2 ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि मीठ टाकते बघा. मीठ टाकण्याचं कारण कसं आहे, आपले जे चणे असतात ना त्यांना खूप छान चव येते. आणि थोडंसं हळद पण टाकते, म्हणजे आपले छोला मसाला जे होणार आहे ना ते एकदम भन्नाट आणि चविष्ट होणार आहे. त्याच्याकरता आता कुकरला झाकण लावून शिटी घेते. तर चला आपण आधी यांना भाजून घेऊ आणि ग्रेव्हीला तयारी करूया. छोला मसालाची ग्रेव्ही तयार करायला सर्वात आधी काय करायचं, आपल्याला एक महत्त्वाचं काम मी तुम्हाला दाखवायचं विसरले. हे बघा, जिरं घ्यायचं आणि थोडंसं तेल टाकलं आहे मी 2 पै. त्या तेलात जिरं टाकायचं. जिरं आपलं तडतडलं की त्यात टाकायचं कांदा आणि याला व्यवस्थित लाल खरपूस भाजून घ्यायचं. आपला मसाला थंड झालेला आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये टाकून फिरून घेणार आहे आणि फाईन ग्रेव्हीमध्ये वाटून घेणार आहे. हे बघा, आपला ना मसाला वाटून झालेला आहे. आता आपण याला फोडणी देऊ. हे बघा, आपले छोले म्हणजे चणे एकदम छान बॉईल झालेले आहेत. 5 शिट्ट्यामध्ये बघा छान बॉईल होतात, म्हणजे शिजतात. आता आपण फोडणी देऊया. छोला मसाल्याचा मसाला वाटायला घेतला होता ना, तेव्हा मी तेल तापायला ठेवलं होतं, तर आपलं तेल पण छान तापलेलं आहे. आता आपण याच्यात काही खडे मसाले टाकू बेसिक फोडणीला. याच्याने आपल्या छोला मसाल्याला खूप छान सुगंध येते. आता आपण हे तयार केलेला मसाला टाकू याच्यात.
आता आपण याच्यात टाकणार आहे लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आणि हा गरम मसाला आहे, किचन किंग पण टाकू शकतात तुम्ही. आणि हळद, मीठ मी टाकलेलं आहे म्हणून मीठ नाही टाकत. आता याला छान असं फिरून घेणार आहे. आता आपण याला ना गॅसची फ्लेम कमी करून एक 5 मिनिटं मसाला होऊ देऊ, म्हणजे तेल सुटेपर्यंत मसाला भाजायचा असतो, तेव्हा आपला मसाला रेडी होतो. आता याला 5 मिनिटं झाकून ठेवू. आता बघूया आपला मसाला रेडी झालाय का. वाव, मस्त तेल सोडलंय मसाल्यानं, म्हणजे आपला मसाला छान छान भाजला गेलेला आहे. आता आपण त्याच्यात आपले छोले म्हणजे चणे टाकणार आहे. या स्टेजला मसाला भाजायचा म्हणजे आपल्या मसाल्याने तेल सोडलं का आपला मसाला छान भाजला गेलेला आहे आणि सगळीकडे सुगंध पसरलेला आहे मसाल्याचा. आता आपण या ग्रेव्हीमध्ये आपल्या मसाल्यामध्ये छोले टाकणार आहे बॉईल केलेले. हे बघा, आता आपण आपल्या मसाल्यात हे छोले पण टाकलेले आहेत. आता एक वाफ घ्यायची म्हणजे आपला छोला मसाला तयार झालेला आहे, म्हणजेच आपला चना मसाला. याला तुम्ही भात, भाकरी, चपाती, पुऱ्या, खरं म्हटलं तर याला पुरी बरोबर खातात, म्हणजेच काही ठिकाणी छोले भटुरे सुद्धा म्हणतात. भटुरे म्हणजे काय तर आपल्या मैद्याच्या पुऱ्या, त्याला भटुरा म्हणतात. तर आपला हा छोला मसाला रेडी आहे, एकदम हॉटेल सारखा आणि टेस्टी. तर याला एक वाफ घेऊया. हे बघा, आता एक वाफ देऊन झालेला आहे आपल्या चना मसाल्याला, मस्त छान. आता आपण याच्यात कोथिंबीर टाकू. बघा, असा कोथिंबीर टाकायचा वरतून भाजीला, एकदम मस्त भाजी आपली छोला मसाल्याची तयार होते. तरी दिसली पाहिजे आजूबाजूची. आणि भटुऱ्याचं पीठ तयार करायला काय करायचं, दही टाकतात थोडंसं, मी 2 चमच दही टाकते. आणि एक खास टिप्स तुमच्याकरता, जेव्हा पण तुम्ही भटुऱ्याचं पीठ तयार करणार ना, थोडंसं तरी बघा थोडासा ना आपल्या मिठा खाण्याचा सोडा टाकायचा, त्याच्याने आपले भटुरे छान फुलून येतात. आता आपण याला मळून घेऊ थोडं थोडं पाणी घालून. पीठ जास्त कडक नाही मळायचं भटुऱ्याचं, सैल मळायचं.
बघा, अशा प्रकारे हे आपल्या भटुऱ्याचं पीठ मळून झालेलं आहे. असा गोळा तयार करायचा. बघा, पीठ असं राहायला पाहिजे, जास्त कडक पण नाही आणि सैल पण नाही. आणि सगळ्यात शेवटी थोडंसं तेल लावून पिठाला ठेवून द्यायचं एक 5 मिनटं रेस्ट व्हायला. मग भटुरे करायला घेऊया. बघा, हे भटुरे असे लांब असतात, तुम्ही याला गोलही करू शकतात, पण भटुरे म्हटलं म्हणजे मैद्याचे थोडेसे लांब असतात, म्हणून थोडंसं लांब लाटून घेते मी. हे बघा, भटुरे असे तळले जातात. यांना पुरीसारखं पण तुम्ही गोल लाटू शकतात, पण भटुरे म्हटलं म्हणजे लांबच बरे दिसतात, म्हणून मी थोडासा लांब आकार दिलेला आहे याला. मस्त भटुरे आपले तळले गेलेले आहेत. बघा, दोन साईडने लाल काढून घेणार आहे. हे आपले छोले भटुरे म्हणजे चना मसाला तयार आहे. याला छोले भटुरे मार्केटमध्ये नाव आहे, पण आपण मराठी लोक याला चना मसाला म्हणतात. आणि त्याच्याबरोबर हे भटुरे म्हणजेच मैद्याच्या पुऱ्या. तर चला मी ट्राय करते. वाव, तुम्हाला जर का ही चना मसाल्याची भाजी म्हणजे छोला भटुरा आवडला असेल ना, तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे नवीन नवीन रेसिपी असल्या तर मला सेंड करा, कमेंट करा, मी नक्की तुम्हाला बनवून दाखवेल.